सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती येत्या रविवारी म्हणजेच दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावरती होणार आहे.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून होम टू होम प्रचार सुरू असून आता दहा जानेवारी रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर आयोजित करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेच्या घोषणेनंतर भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. सभेच्या यशस्वी आयोजनासाठी भाजपकडून जोरदार तयारी सुरू असून पदाधिकारी आणि कार्यकर्ते संघटनात्मक पातळीवर कामाला लागले आहेत. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होणारी ही सभा राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या सभेतून कोणते राजकीय संकेत देणार, विकासात्मक मुद्द्यांवर काय भूमिका मांडणार आणि निवडणूक रणनीतीबाबत कोणते संदेश देणार याकडं केवळ भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचंच नव्हे तर सोलापूरकरांचंही लक्ष लागून राहिलं आहे. या सभेमुळं भाजपच्या प्रचाराला नवी ऊर्जा मिळण्याची शक्यता असून आगामी महानगरपालिका निवडणुकीत ही सभा निर्णायक ठरण्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे.